जेवण कसंही असो, ताटाची डावी बाजू सांभाळण्याचं काम आहे ना हे नेहमी चटणी आणि कोशिंबिरीकडेच येते. म्हणूनच आहे ना आज आपण इथे ना कोशिंबिरीचा एक छान प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे खमंग काकडी. आंबट गोड चवीची खमंग काकडी ना चवीला खूप सुंदर लागते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला आवडते. त्याचबरोबर आहे ना ताटाची रंगतही वाढवते. म्हणूनच आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत खमंग काकडी. तर खमंग काकडी बनवण्यासाठी आहे ना इथे साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथे हे बघा तुम्हाला दाखवते, काकडी घेतलेली आहे. तर साधारणतः दोन मध्यम साईजच्या ह्या काकड्या होत्या, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याची स्क्रॅपरच्या साहाय्याने मी साल काढून घेतलेली आहे आणि अगदी चाकूने बारीक बारीक याचे पीसेस कट करून घेतलेले आहेत. इथे आपल्याला काकडी खिसून नाही घ्यायची, तर छोटे छोटे याचे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर घेतलेला आहे इथे मी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, त्याचबरोबर साखर, लिंबाचा रस घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या दोन तीन मी बारीक कट करून घेतलेल्या आहे, कढीपत्त्याची पाने, फोडणीसाठी हिंग, जिरं आणि मोहरी. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना आपल्याला खमंग काकडी बनवायची आहे, त्यासाठी इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये ना हे काकडीचे जे आपण पीसेस कट करून घेतलेले होते ते ऍड करणार आहोत. त्यातच इथे आपण ऍड करणार आहोत भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट हा थोडासा जाडसर ठेवा, तो खूप बारीक करून घेऊ नका, थोडासा जाडसर या काकडीमध्ये खूप छान लागतो. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर ऍड करणार आहे. तर इथे मी ना सुरुवातीला थोडीशीच कोथिंबीर ऍड करणार आहे, बाकीची कोथिंबीर मी नंतर ऍड करणार आहे. येस, आणि आता इथं घालणार आहे चवीपुरती थोडीशी साखर. तुम्हाला कितपत गोड आवडेल त्या हिशोबाने तुम्ही साखर ऍड करा. आणि अर्ध्या लिंबाचा रस मी ऍड केलेला आहे, यामुळे छान आंबट गोड अशी ही काकडी होते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ ऍड केलेलं आहे आणि आता आपल्याला आहे ना हे चमच्याने सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. येस, तर ज्यांना दही खायला आवडत नाही ना तेही अशी खमंग काकडी करून खाऊ शकतात, खूप सुंदर लागते. चव जर म्हणाला तर अप्रतिम लागते. मला पर्सनली ही खमंग काकडी खूप आवडते. आता इथे मी आहे ना दाण्याचा कूटही घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही इथं ओल्या नारळाचा चव जरी घातला ना तरी काही हरकत नाही. हे बघा आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असं हे सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला आहे ना ह्या काकडीसाठी एक फोडणी बनवायची आहे. फोडणीशिवाय खमंग काकडी ही अपूर्णच आहे. काकडी इथं आपण अशीच ठेवून देणार आहोत आणि याच्यासाठी मस्त एक अशी फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी ना इथं पॅन मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवला होता, त्यात साधारणतः एक टेबलस्पून मी तेल ऍड केलेलं आहे. मी इथं तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तूप जरी वापरलं तरी काही हरकत नाही. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यात मी ऍड केलेलं आहे अर्धा टीस्पून मोहरी आणि अर्धा टीस्पून जिरा ऍड केलेला आहे. जिरा मोहरी आपल्याला चांगलं तडतडून द्यायचंय, कारण मी नेहमीच सांगते की फोडणी जेवढी खमंग बसेल ना तेवढा पदार्थ छान चविष्ट होणार आहे.
येस, आता जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर यात ऍड केलेले आहेत मिरच्यांचे काप आणि हे मिरच्यांचे काप एक दोन तीन मिनिटं आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. मिरच्या इथं कच्च्या नाही ठेवायच्या, नाहीतर मग त्याचं चव आहे ना त्या काकडीमध्ये उतरते, त्याच्यामुळे मिरच्या तेलात चांगल्या तळून घ्या. त्यानंतर आपण ऍड करणार आहोत कढीपत्ता आणि कढीपत्ता सुद्धा आपल्याला ह्या तेलात छान तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचं सगळं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे, इतपत कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम मी ऑफ करणार आहे, कारण आपल्याला यात हिंग ऍड करायचा आहे. हिंग पटकन जळतो म्हणून आहे ना गॅस बंद करून गरम तेलातच आपल्याला हिंग तळून घ्यायचं आहे. तर अगदी चिमूटभर मी हिंग ऍड केलेला आहे, मस्त लागतो हिंग ह्या का-, काकडीमध्ये. आणि हे बघा छान हे तळून घेतल्यानंतर हे फोडणी ना आपल्याला थोडी थंड करून घ्यायची आहे. गरम गरम फोडणी आपण काकडीमध्ये ऍड करणार नाही, फोडणी पूर्ण थंड करून घेणार आहोत. तर हे बघा इथं आता आहे ना फोडणी पूर्णतः थंड झालेली आहे आणि ती मी या काकडीमध्ये ऍड करणार आहे. येस, मस्त अशी ही फोडणी ह्या काकडीमध्ये ना खूप सुंदर लागते. म्हणूनच मी सांगते की जेव्हा जेव्हा केव्हा तुम्ही एखाद्या पदार्थाला फोडणी देत असाल ना तेव्हा फोडणी खमंग बनवा, म्हणजे पदार्थाची चव अजून वाढेल. आता ही फोडणी ना काकडीमध्ये मी छान मिक्स करून घेणार आहे आणि छान एक दोन तीन मिनिटं चांगलं मिक्स केल्यानंतर या स्टेजला आहे ना याच्यात साखर, मीठ कसं आहे ही चव बघा. जर कमी वाटत असेल तर तुम्ही वरून पुन्हा थोडंसं ऍड करू शकता. येस, तर मी इथं थोडंसं टेस्ट करून बघते, तर मला ही टेस्ट अगदी परफेक्ट वाटत आहे. छान झालेली आहे ही खमंग काकडी. ती आता मी एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. आणि या खमंग काकडीचं वैशिष्ट्य म्हणजे याला अजिबात पाणी सुटत नाही, जेवणाची छान रंगत वाढवतं. तर तुम्ही सुद्धा आहे ना एकदा नक्की ट्राय करा ही खमंग काकडी, घरातील सगळ्यांनाच तुमच्या आवडेल. माझ्याकडे स्पेशली ही छान बनवली जाते. त्याचबरोबर आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळे कोशिंबीरचे प्रकार बनवतोच, तर ही खमंग काकडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.